6 वर्षांचा लहान मुलगा हरवलाय. banjo ची जर्सी त्याने घातलेली आहे. 6 वर्षांचा.
समजे ना.
वो नहीं बोला, मैं बोला ऐसा मार देता हूँ ना, ऐसा बीच में पट्टी चार खाना हो, छह खाना हो जाएगा.
म्हणजे याच्यातच काम तमाम करतो. म्हणजे अजून एक आहे पेटी बोलतो.
जड आहे का बघ.
फक्त खाचे मारतोय हा.
हे घ्यायला काही नाही.
हेवी.
ठेवायला ठेवणार कुठे?
हेवी आहे की हेवी आहे ना?
अरे दो जन उठाएंगे ना, एक जन तो उठेगा ही नहीं.
अरे
अरे एंगल भी कौन सा लगाने बोला, लगाया कौन सा वो बताओ. इसमें आधा
यही तो है.
हे करो करो तुम लगाओ ना फल्ली तो लगाओ फल्ली तो लगाओ.
ये नहीं बोला था अंकल. लगाओ एक बार दिखाओ.
देखो ये ऐसा हो जाएगा, एक फल्ली इधर आएगा, एक फल्ली इधर आ जाएगा,
हाँ. हाँ.
एक दोन तीन.
छह खाना हो जाएगा.
एक दोन तीन. अच्छा, एक युनिट एवढाच आहे
एवढा
युनिटसाठी पेटी बनवतात.
आपला.
ये इतना बड़ा यूनिट थोड़ी है,
एवढी मोठी युनिटसाठी पेटी बनवली.
एवढी मोठी नाही, एवढा मोठा नाही.
इतना बड़ा नहीं चाहिए.
तो अभी इसमें खाचे का कैसे गिरा वो?
ये पलाई एक्स्ट्रा रहेगा ना इसमें,
लय जड होणार
नहीं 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 नहीं,
ये पलाई जो रहेगा जो पीछे पड़ेगा
लय जड
छोटा भी
वो एक्स्ट्रा पड़ेगा.
होणार.
हो गया, छोटा बना.
युनिट टाकल्यावरती अजून होणार.
जो हिसाब से बोला वो हिसाब से तेरे का लकड़ा भी कौन सा यूज किया?
जाऊन दे.
18 mm का और वाटर प्रूफ पलाई है.
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या तुषार ब्लॉग्समध्ये. तर आता आम्ही डायरेक्ट हे युनिटची पेटी बनवायला आले, म्हणजे इकडं बनवायला दिलेली ती आता तयार थोडं काम झालंय, त्यासाठी आलेलो. आज आपला शो आमच्या इकडंच आहे अशोकनगरमध्ये. haldi kuku चा समारंभ, आज haldi kuku आहे वाटतं, मला पण एवढं माहिती नाही. तर आता डायरेक्ट निघाल्यावरती ब्लॉग चालू केलाय. चला आता लोकेशनवरती जाऊनच भेटूया. आता इकडं काय बोलणं होतंय काय नाही बघू.
लंबाई इतना रहेगा, खाली ये घट जाएगा ऐसा,
युनिटसाठी बनवलंय हे बघा,
हाँ, इतना रहेगा बस होगा, इसमें तीन तीन खाचा हो जाएगा.
ऐसे नहीं इतना नहीं आएगा, वही आएगा जो आएगा, इतना आएगा, ये आएगा.
त्याच्यामध्ये युनिट ठेवायसाठी बनवलंय. चला आता लोकेशनवरती जाऊनच भेटतो मी तुम्हाला. चला लोकेशनवर पोहोचलोय आणि गरिबासारखं तोंड करून दिसताय तुम्हाला.
यांनी काहीतरी लपवलंय, यांनी काहीतरी लपवलंय.
काय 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 हात में काय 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 नाही भाई,
ए, यांनी तोंड लपवलं.
काय नाही. आता इकडे टेम्पो आलाय आणि इकडं सगळं इन्स्ट्रुमेंट काढून ठेवलंय.
मध्ये येत आहेत पोरं.
खरं म्हणजे वाजवायचं वरती आहे, इकडून बघा जायला रस्ता आहे आणि एवढा लांब वाजवायचं आहे.
हा करा, हा करा, केवढा होता
हे बघा भारतीय जनता पार्टी भव्य haldi kuku समारंभ. आता इकडं सगळं इन्स्ट्रुमेंट काढून ठेवलंय, पण अजून वरती घेऊन जायचं लय वरती. आणि आपला शुभ पालीपू भाऊंनी नवीन साईड ड्रम घेतलाय, हा बघा बघू शकता तुम्ही.
नवीन साईड ड्रम घेतलाय, मस्त आहे. आता आज ट्राय करणार आहे वाजवून. आता हे सगळं सामान घेऊन वर जायचं वर एवढं.
वरती जायचं आम्हाला. चालेल, तिथून रस्ता होता पण चालेल तिकडनं पब्लिक काय बोलते, नको नको, हा बोलतोय खाली, तो बोलतोय वरती, तो बोलतोय खाली, हा बोलतोय वरती. साला सत्यानाश. आता आम्हाला जायचं घेऊनच वरती.
आता सगळं एवढं वरती उचलून परत घेऊन जा. चला चला, हे बघा मेहनत चालू आहे. मी पण बघा एक स्टँडची एक ब्लॉक पण घेता येत नाही आणि मागं कीबोर्ड घेतलाय XP30. दमलास का? दमलास
मशीन म्हटलं
भाई? मेन आहे, लय सामान आहे बस स्टँड. चला ते बघा तिकडं पण एक घेऊन चाललेत. हे बघा, चला चला चला. आई ग, हालत जाम झालेलं आहे, बेकार हालत झाली. आता इथपर्यंत उचलून आणलंय आणि आता ते परत बोलतात की खाली घेऊन जावा.
आमचं नाकी नऊ झाले बाबा. दोन भोंगे आहेत पण खूप वजन असं वाटतंय.
<laughs>
हा हा डोळ्याची नाही.
हे ते बोलतात परत खाली वाजवायचंय, खाली जायचं घेऊन सगळं.
खाली काय
ते बोलतात खाली घेऊन जायचं परत.
जिंदगी बरोबर झालेली आहे बघा.
लावून बसलो, आता परत खाली जायचं. ते थकलो नाही.
आता ते बघा तिकडून एवढ्या लांबून परत वर घेऊन आलं, आता परत खाली घेऊन जायचं.
काय बोलतायत खालीच वाजवा.
ते बोलतात ताई आल्यावर त्यांच्या स्वागतासाठी वाजवायचं.
बरं वाटतंय ना?
एक नंबर, असं वाटतं गडावर आलो.
अरे ह्याला XP30ला टायर पाहिजे होते, खेचत तरी आणला असता. चला आता काय आधी काय यांचं ठरतंय ते बघूया, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. चला तो बघा, तो बघा जेली बघा, त्या काकांच्या मागं जाऊन झोपलाय तो बघा, तो बघा. <laughs> आपण चाललंय त्या मागे. फायनली इकडं डन झालंय. हे बघा आता इकडं वरती इकडं प्रोग्राम आहे, तिकडं स्टेज आहे आणि इकडं सेटअप लावतोय आम्ही लोक.
नाही आता मोठा हे झालाय ना, छोटा शांत झाला.
चला आता सेटअप बिटअप लावून झाल्यानंतरच तुम्हाला भेटतो. चलो बघा कॅमेरा पण आहे.
पहिला तो मस्ती करत होता.
सेटअप लावून झालाय सगळा, 3 रोटो 3 कॉन्सर्ट आणि इकडं साईड नवीनवाला हा नवीन साईड ड्रम घेतलाय. हा बघा छोटासा एकदम मस्त आहे. 3 रोटो आहे. हा रोहनचा रोटो आहे, हा संस्कारचा रोटो आहे, हा मी वाजवणार आहे. चला आता कधी चालू होते का माहिती नाही. बघा पब्लिक जमा होते.
आता मॅच बघायला आलो आम्ही लोक. हा बघा इकडं सगळेजण आहेत आणि इकडं शो आहे आपला. हा बघा सेटअप बिटअप सेटअप वगैरे सगळं लावून झालंय. आता मॅच बघायला आलोय, बघू मॅच बीच घेतात की नाही. खेळलो तर खेळू पण चला. पण जबरदस्ती रिक्वेस्ट करून मॅच घ्यायला लावली. चला आता इकडं मॅच खेळतो आम्ही लोक एक. चल नाही नाही, हे बघा मागे डोंगर बघा.
खेळायला भेटलं पाहिजे.
हा
आमचं नाली लागू नका.
हा हा
बॅट चेकिंग
चला चला लवकर चालू करा. चला
मारू नको, मारू नको. खेलेंगे ना तो हम लोग क्या है यार. ए जा रे
चला मॅच घेतले, मॅच घेतले.
परत कर, परत कर.
चला चला चला
चलो बोलतो तो अभी.
चला चला चला, बॉलिंग आहे, बॉलिंग आहे, आता आमची बॉलिंग आहे. चला चला चलो फिल्डिंग पे लोको. अवे तू नको हे ह्याला नका बॉलिंग देऊ. चला आता आम्ही लोकांनी बॉलिंग घेतली. चला चला आता मॅच खेळतो, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. चला त्या लोकांची बॉलिंग संपली आहे, आता फिल्डिंग आहे, बॅटिंग आहे आता आमची. चला चला दोन बॅट्समन उतरलेत.
आपण बॅटिंग
हा हा मेन बॅट्समन आहे, बघू आता किती शॉट मार.
पहिली मॅच देवाची असते, आता आपण नॉलेज नाही भावा, आम्हाला बॅट बॉल नाही पकडता नाही बॅट.
कसं वाटतंय?
एक नंबर.
चला
हे गेले तिसऱ्या
मस्त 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 बोलतो ब्लॉग मध्ये. लसूण ना
लसूण आवड आवड.
77चा टार्गेट आहे, 77. चला
हे आपण मी बॅटिंगला उतरणार आहे.
अरे जा तुझा साई जा.
अरे जा ना. या भावाने 3 सिक्स खाल्ले, पहिल्या त्यांनी पण खाल्ले, तू पण खाल्ले सिक्स. दोन दोन यांनी 4 खाल्ले, तू 2 खाल्ले.
काय नाही, मी नाही जास्त खाल्ले, मी 2 डॉट काढले.
बाकी 70 रन तर तुमच्या आले आले.
हा पहिल्या बॉल वरती डोडोने 6 मारलाय, वा एक नंबर. बराबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, एक नंबर भावा.
एक नंबर भावा, एक नंबर, एक नंबर.
चला तिकडे खालती प्रोग्राम चालू झालाय, आम्ही सेटअप तिकडे लावलाय आणि इकडे खेळायला आलोय. प्रोग्राम तिकडे चालू आहे, अजून वाजवायचं का आता होता नाही. चला चला लवकर, बॉल भेटतोय की नाही? भेटला असेल. भाईने लय मोठमोठे सिक्स मारलेत, लय मोठे. आणि हा एक जण डॉट वर डॉट खातोय.
तरी रन सिक्स मारून पण रन कमी आहेत.
अजून 35 पाहिजे फक्त जिंकायला.
तर 35 रन झालेत, 35 रन झालेत, 35 बाकी. आले, आला बॉल आला तो तिकडं एवढा लांब मारले
3 ओव्हर मध्ये मारले. मी एका ओव्हर मध्ये 36 मारले असते, म्हणजे 6 बॉल 6 सिक्स.
म्हणून तुला उतरत नाही आम्ही लोक.
हा विकेट डॉट खातोय बघा, याला समजा काय
काय कामाचा नाही.
कोण आहे कोण? हा भाई, मी फर्स्ट टाइम क्रिकेट खेळतोय ना, म्हणून मी कधी
तेंडुलकरची.
हा
क्रिकेट खेळलो नाही.
हवं हवं. हा सेम असा सिक्स मार.
फक्त मला बॅटिंग नाही देते नाही लोक.
हे हा डेलीचा क्रिकेटर, हा डेलीचा क्रिकेटर, यांना सहा सहा छगडे पडलेत मस्त पद्धतशीर. काय कामाचे नाही लोक.
मी साईड टाकले.
सिक्स वर सिक्स असे मोठमोठे सिक्स खाल्लेत.
मला एक पडलेला 3 बॉल 3 सिक्स पडले.
आणि आता पहिला बॅटिंग साठी हावरा या, नुसतं बॅटिंग पाहिजे.
मी मारतो रन.
हा.
मारले मी रन मारले. हे जाऊ विक्या मी आता.
नाही नाही नाही, मी आउट होईल.
हा हा
अरे आउट होईल ना, थांब ना.
आउट नको, त्यांचा कॉन्फिडन्स वाढेल.
बॅटिंग साठी पण किती हावरापणा चालू आहे आता.
आउट नको.
ए मी खेळणार, तुझे 50 रुपये वाटले मी देईन.
50 रुपयाची मॅच लावली, 50
आज
अजून एक लागला 50 रुपयाची
वाली.
क्रिकेट एन्जॉय करणार आहे.
गेली.
हा संडे वाया घालून जाणार नाही.
ग्राउंड शॉट
थांब थांब, स्टॉप कर.
100 रुपये दिले, संडे वेस्ट जाऊन नाही देणार.
दिली कृष्णाची स्टाईल दिली कृष्णाची.
टाकणार आहे.
पण सांग ना कोण
माझ्या कॉलेज मधला क्रिकेट खेळतो होतो
कोण कृष्णा?
तुझ्या कॉलेजमध्ये भावा मी कसं
हा
बाई.
भेटलं?
तू संदेश कॉलेजला, मी पण संदेश कॉलेजला.
कोण संदेश?
नाही नाही,
आयडी भवनचं दाखवलं काय ते व्हायचा
आयडी
भवन नाही.
काय बोलतो त्याला?
डीएवी डीएवीला थोडी नाही मी.
डीएव्ही कॉलेजचं दाखवलं तर सांग ना, बोल ना आता, बोल.
अबे संदेशला आहे मी.
अबे संदेश नाही, बोल ना, बोल ना. कृष्णा कदम कोण?
हा बोल आता.
अरे
हा कोण कृष्णा कदम कोण? बोल ना, बोल ना.
भाई मी खरोखर टाकणार, मी खरोखर टाकणार.
गॉड मी
हे बघ, हे सगळं बोललेला कोण होता?
हा
मी
बोललेला आज
नाही नाही.
नाव क्लिअर केले, नाव क्लिअर केले.
मी तर नाव मी नाही, मी तर माझ्या कॉलेज मधल्या
हा
कृष्णा कदमची स्टाईल मार बोलत होता मला.
मित्राचं नाव घेतो.
हा
थांबा थांबा, तुम्हाला याची ऍक्टिंग दाखवतो. स्टॉप कर बाबा.
रुपयासाठी मेहनत बघा, कुठं बॉल शोधायला जात आहेत. दोन्ही सिक्स मारला, बॉल का भेटतच नाही ते बघा. अरे हा बघ शाहरुख बघ, हा बघ वन साइड, हा बघा डोक्या बिक्यात पूर्ण कचरा जायपर्यंत बॉल शोधलाय पण भेटला नाही. चला
भाई आराम से, आराम से. हम लोग को तो बहुत चोपा है आपने.
ये नया बॉल नहीं है क्या तुम लोग के पास?
तिकडं झाडामध्ये कुठेतरी बॉल गेलाय, भेटत नाही.
आदिवासीला बोलू काय बॉल शोधायला?
हा बघा बीसीसीआयचे
हे BCCIची
चीफ मिनिस्टर.
50 रुपयाची मॅच होती, पण आता 50 रुपये कोणालाच भेटणार नाहीत, कारण की बॉल गेलाय, मॅच पण कॅन्सल.
अरे त्यांना बोल इथं
चला आता वाजवायला जाऊया, चला चला. खालतीस वाजवायचं तर काय आहे नाही, इकडं बॉल शोधतो आम्ही लोक.
चला, तो केलाय पोरगा जातो. त्याला बोल इधर धुवून ती बॉल येतो.
हा बघा, हा बघा, हा बघा.
तेवढे तिथं पडला तो.
तू गेल्याने काय बॉल भेटणार नाही.
इसलिए मैं दो दो बॉल डॉट किया, छकड़ा नहीं मारा. मेरे को पता है बॉल जाएगा. तिकडे हा टाक टाक मध्ये पाय. हा चल ये.
जंगली मोगली बघा, मोगली मोगली मोगली.
तुफान आहे.
तर मॅच आमची संपन्न झाली, संपली मॅच. बॉल हरवला, बॉल भेटत नाही म्हणून मॅच बंद करून टाकली. कोणच जिंकलं नाही, 50 रुपये कोणाचेच नाही, ह्याच्यामुळे जास्त मॅच हरली आहे.
30 रन याला मारले. फायनली बॉल गेलेला आहे. मॅच पण इथेच एंड झालेली आहे.
एंड तिकडं बॉल हरवला जंगलामध्ये.
बिचारे ते लोक केव्हाचे खेळत होते, त्यांचा बॉल घालून बसला.
हा,
डोडो डोडोला काय सांगितलं नाही.
ती लोक खेळत होते, ती लोक आमच्यावर मॅच पण नव्हते घेत, जबरदस्ती मॅच घेतली आम्ही लोकांनी. भाई खेलो भाई खेलो खेलो, 50 रुपयाची मॅच लावली.
त्याने आपलाच प्रॉफिट झाला, आपण त्यांचा बॉल घालून
प्रॉफिट आम्ही केलाय, बॉल त्यांचा घालवला आम्ही लोकांनी. आता आपल्याला वाजवायला जायचं, पब्लिक जमा झाली, पब्लिक जमा झाली. चला
दोस्त.
जय जय श्रीराम. चलो चला चला चला. आज संडे क्रिकेट आम्ही लोकांनी इकडं कंप्लीट केलंय. दर संडेला आम्ही क्रिकेट खेळतो, पण आज आपल्याला शो होता म्हणून नाही भेटला, पण आम्ही इकडे येऊन पण ते क्रिकेट खेळलोय. आता वाजवायला जातो, लय हार्ड जागा आहे बघा.
ए फोन मध्ये नको बघ.
नाही नाही भाई, चलो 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 चलो. हे बघा आमचा सेटअप इकडे लावलाय. चलो बजाते अभी.
आवाज आणि हात दोन्ही वर होत आहे.
हे बघा इकडे वाजवत वाजवत येतात.
दोन्ही हात वर सगळ्यांचे तयार. जोर से आवाज देंगे. 1 2 3, जय श्रीराम. आणि याचबरोबर भारतीय जनता पार्टी आयोजित आजच्या या धार्मिक समारंभामध्ये.
आज जो अतिशय सुंदर असा प्रवचनाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी राम मंदिराची प्रतीक्षा करून आपण आपली एक आठवण आणि अर्थात.
पॅकअप झाले, आता पॅकअप करतोय. बस एवढीच होती ऑर्डर छोटीशी. चला पॅकअप.
ज्यांना आणखी एक लहान प्रशांत मेस्त्री नावाचा 6 वर्षांचा लहान मुलगा हरवलाय.
भावांनो, आपला प्रसाद मिस्त्री drummer तो ऑर्डरवरनं गेलाय घरी.
जर्सी त्याने घातलेली आहे. 6 वर्षांचा प्रशांत मेस्त्री, 6 वर्षांचा लहान मुलगा प्रशांत मेस्त्री हरवलाय.
तुम्ही नाव ऐकत असेल, प्रसाद मेस्त्री बोलतायत. 6 वर्षाचा लहान पोरगा हरवलाय म्हणून आणि तो ऑर्डर वाजून घरी गेलाय, तर असंच नाव द्यायला सांगितलंय. काय प्रसाद मेस्त्री कोण आहे?
प्रसाद मेस्त्री आमच्याच होता, एक रोटो वाजवता, तो घरी गेला, काय कारण असतो.
इकडची सगळी गर्दी पाठी पाठवा.
आमचा प्रसाद मिस्त्री व्लॉगर हरवलाय, 6 वर्षाचा आहे.
एक ब्राऊन कलरची
ए शुभम, काय आलं काय आलं काय?
प्रसाद मेस्त्री हरवलेला ना, तर त्यासाठी मी तिकडे बोलायला गेलो की 6 वर्षाचा पोरगा प्रसाद मेस्त्री करून तो हरवलाय, तर अनाउन्समेंट करण्यासाठी गेलेलो. तर आता त्यांनी अनाउन्समेंट केलीच आहे सध्या, आता बघूया काय आता.
आणि काय घातलंय, कपडे काय घातले?
त्यांनी आपले ghatkopar musician काय त्यांनी टी शर्ट घातले ना, त्याच्यामुळे साठी गेलेलो. आणि ते बोलले आता त्यांनी अनाउन्समेंट तर केली, आता बघूया ते भेटले तर आपल्याला ठीक आहे. बाकी न्यूज.
प्रसाद मिस्त्री हरवलाय, खोटं खोटं सांगितलं त्या लोकांना, त्या लोकांनी माईक बिक वरती अनाउन्समेंट पण केले. चला आता पॅकअप बिकअप करतायत सामान. तर मी आता तुम्हाला डायरेक्ट घरी येऊन भेटतोय. तर असं कारण आहे की आम्ही लोक घरी खूप लवकरच आलोय. आत्ता वाजलेत 12 वाजून गेलेत. आमची ऑर्डर 8:30 8पर्यंत, 8 8:30ला संपली. त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर जरा आपल्या मित्राचा घरी प्रोग्राम होता, मग तिकडे गेलो, गणपती बघायला गेलो, असं तसं फिरलो, मग बाहेरच जेवलो आणि मग आत्ता घरी आलोय. तर ब्लॉग आता एंड करतोय. तो ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Tata, bye bye.